विजय वडेट्टीवार आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, काय सांगाल, या अटकेकडे कसं पाहता तुम्ही आणि आता तुमची अपेक्षा काय?
ही अटक उशीर झाला, इतके दिवस तो बिनधास्त बिनबोभाटपणे मुक्त संचार करत असताना त्याला अटक होण्यावर इतका उशीर का, हा खरा प्रश्न येतो.
हं, हं, हं,
छत्रपती शिवरायांचा अपमान ज्या भाषेत, संभाजी महाराजांचा अवमान ज्या शब्दातून केला गेला, खरं तर याला जाहीर फाशी दिली पाहिजे अशा प्रकारचा अवमान होता.
हं,
शिवरायांच्या ज्या शब्दामध्ये त्यांनी बोलताना जे काही शब्द वापरले ते खरं म्हणजे हा महाराष्ट्र द्रोही आहे,
हं,
हा महाराष्ट्र द्रोही आहे. या महाराष्ट्र द्रोहाला कुठल्याही परिस्थितीत माफ करण्याची आवश्यकता नाही.
हं, हं,
माननीय न्यायालयांचं मी आभार मानतो की त्यांनी त्यांनी नॉन त्याचं बेल रिजेक्ट केली. पण आता विषय असा येतो की त्याला अटक झाली.
हं, हं,
आता मला प्रश्न आहे की कोरटकराचं घर तोडणार का, या महाराष्ट्र द्रोहाचं घर तोडणार का?
हं, हं,
जो महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवलंय, ज्या महाराष्ट्राचा अवमान होईल अशा प्रकारचं काम केलंय, महाराष्ट्राच्या मातीचा अवमान केला, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा अवमान केला, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान केलाय, अशाच घर आता सरकार तोडणार का, हा खरा माझा प्रश्न आहे.
हं, हं, हं.
खरं तर याला बुरखा न पांघरून आणता याला रायगड ते नागपूर अशा याला पायी फिरवलं पाहिजे आणि याच्या तोंडावर कुठलाही बुरखा न घालता की हाच आहे तो महाराष्ट्राच्या शिवरायां, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा अवमान करणारा, छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा, छत्रपती संभाजी राजेचा अवमान करणारा हाच नराधम आहे.
अच्छा. हं, हं,
हे सगळ्या महाराष्ट्रातील त्याच्या चेहऱ्यावर हे न घालता त्याला फिरवलं पाहिजे आणि तो मेसेज दिला पाहिजे की यापुढे कोणीही कोणाची बिशाद नसायला पाहिजे की कोणा महाराजावर पुन्हा अशा प्रकारचे शब्द वापरायचे.
हं. नक्कीच. नक्कीच. विजय सर, धन्यवाद जय महाराष्ट्राला आपली प्रतिक्रिया कळवल्याबद्दल.